महापालिकेचा गाढवी कारभार. महापालिकेनं अमरावतीच्या एका खाजगी संस्थे वाढीव घरपट्टी रद्द.
Sangli Miraj आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा अनागोंदी कारभार इथल्या नागरिकांना नवीन नाही. नुकताच सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त शुभम गुप्ता यांनी अवाजवी घरपट्टी वाढ केलेली आहे आणि या घरपट्टी वाढीला संपूर्ण सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांचा विरोध आहे. अनेक पक्ष, संघटना, सामाजिक संस्था यांनी आपापल्या परीने गेले 2-4 महिने झाले याला विरोध केलेला आहे. आज दलित महासंघाच्या मोहिते गटाच्या वतीनं या ठिकाणी महानगरपालिकेवर आंदोलन करण्यात आले आहे. या दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करू. नक्की काय मागणी आहे आणि कोणत्या कारणासाठी आज मोर्चा काढला?
साहेब, सांगलीच्या महापालिकेला स्थापन होऊन आज जवळजवळ 25 ते 26 वर्ष पूर्ण झाले. सहा गल्ल्याची जर सांगली सोडली, आता जी सांगलीचा पुढचा सांगलीच्या नागरिकांनी जे पुढं बांधकामं वापरली किंवा रहिवासपणा वाढला गेला, त्यामध्ये नवीन आराखडा तयार करण्यात आला. पण सांगलीच्या महापालिकेनं तोंड बघून त्या ठिकाणाला परवाने दिले गेलेत. नगर रचनेला सुद्धा आराखडा आपला तयार केला नाही. तसेच आजपर्यंत ज्या मागासवर्गीय वस्ती आहेत किंवा बहुजन वस्ती आहेत त्या ठिकाणाला बाथरूम संडासची सुद्धा सोय या ठिकाणाला नव्हती. पण आज काही लोकांनी ते संडास बाथरूम राहिलेल्या जागेत आराखडा तयार करून बांधले आणि अमरावतीची प्रायव्हेट संस्था तिने या ठिकाणाला आणून ते संडास बाथरूम बांधलेल्याने जरा वाटेत दगडून कंपाऊंड केलेलं ती सुद्धा या ठिकाणाला लादून वाढीव घरपट्टीचा प्रकार हे भ्रष्टाचारी महापालिकेचे संबंधित अधिकारी करत आहेत.
तुमची मागणी काय आहे?
आज आमची मागणी होती की ही लादलेले जे प्रकार आहेत वाढीव घरपट्टी ती तात्काळ रद्द करण्यात यावेत. असा प्रकार कोणताही करण्यात येऊ नये. जी काय बांधकामं आहेत आणि ज्या काही सुविधा आहेत कागदावर तुम्ही घरपट्टीच्या जेवढ्या 14 योजना आम्हाला दिल्या आहेत सुविधाच्या, वृक्ष कर असेल, अग्निशामक कर असेल, शिक्षण कर असेल किंवा पददिवे कर असेल, पदचरी मार्ग कर असेल, बगीचा कर असेल, या सुविधा आम्हाला सगळ्या ठिकाणी तिने देण्यात याव्या.
यासाठी आम्ही आज या बऱ्याचशाच मागण्या या ठिकाणी घेऊन आलो. संबंधित अधिकाऱ्यांचा निषेध करण्यासाठी, चाललेला गाढवी कारभाराचा निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणाला गाढवं घेऊन आलेलो होतो आणि आज या ठिकाणाला आम्ही गाढवं दाखवलेले आहे, त्यांचा निषेध केलेला आहे. येत्या काळात संबंधित अधिकाऱ्यांनी जर सुधारणा करून घरपट्टी, वाढीव घरपट्टी रद्द केली नाही तर संबंधित अधिकाऱ्यांना दलित महासंघ स्टाईलने उघडं करून रस्त्यावर धिंड काढल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या जिल्ह्याचे जे पालकमंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील यांनी मध्यंतरी 2-3 दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेऊन असं सांगितलं होतं की या वाढीव करपट्टीला आम्ही स्थगिती देत आहोत, परंतु काही जणांचा समज असा झाला की ही घरपट्टी वाढ रद्द झाली. स्थगिती आहे का रद्द झाली?
नाही नाही नाही, स्थगिती आहे, रद्द झालेलं नाही. म्हणजे आपले आदरणीय दादांचं नाव मी घेऊ शकत नाही कारण मोठी व्यक्ती आहे ती, पालकमंत्री आहेत आपल्या जिल्ह्याचे. महत्वाचं सांगायचं म्हणजे काय, दादांनी लिखी द्यायला पाहिजे होतं आणि लिखी देऊन पत्रकारांना तसं कुठं लिखी दिले दादांनी द्यायला पाहिजे होतं. आणि माझं म्हणणं होतं, तिने फक्त सांगितलं की आता तात्पुरती स्थगिती द्या आणि पुन्हा आहे तसं पुढच्या वेळेला चौकशी करून सर्वे करून भरा.
या निमित्तानं दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांनी असा इशारा दिला आहे की परवा झालेल्या पालकमंत्र्यांच्या मीटिंगमध्ये त्यांनी जी स्थगिती दिली ती स्थगिती लेखी स्वरूपाची द्यायला हवी होती आणि इथून पुढच्या काळामध्ये या घरपट्टीची वाढ जी केलेली आहे ती रद्द न झाल्यास इथून पुढच्या काळामध्ये आणखी तीव्र आंदोलन करण्याचा इशारा या निमित्तानं देण्यात आला आहे. मोहन राजमाने, NavaRashtra न्यूजसाठी Sangli.